नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका सध्या चांगलीच चर्चेत आहे. या मालिकेत नवा ट्विस्ट पाहायला मिळतोय. अशातच आता मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्याने त्याच्या मैत्रिणीसोबत गुपचूप साखरपुडा केला आहे. अभिनेत्याने साखरपुड्याच्या खास व्हिडिओ आणि फोटो शेअर करत चाहत्यांना आनंदाची बातमी दिली आहे. लाखात एक आमचा दादा फेम अभिनेता शुभम पाटील याचा साखरपुडा झाला असून त्याने खास व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. शुभम पाटीलचा हा व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. शुभम पाटील सांगलीचा असून त्यानं त्याची मैत्रीण सन्मती पाटील सोबत साखरपुडा केला आहे. साखरपुड्याच्या या खास व्हिडिओ आणि फोटोमध्ये शुभम आणि सन्मतीने खास पारंपरिक लुक केलेला दिसतोय. सन्मतीने हिरव्या रंगाची साडी नेसली असून शुभमने पांढरा सदरा त्यावर उपरण परिधान केलंय. शुभमच्या या व्हिडिओ आणि फोटोंवर चाहत्यांनी कमेंट्स करत शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. दरम्यान शुभम पाटील सध्या लाखात एक आमचा दादा या मालिकेत काम करतोय. शुभमच्या भूमिकेला प्रेक्षकांचं भरघोस प्रेम मिळत आहे. शुभम आणि सन्मती यांनी त्यांचं मैत्रीचं नातं पुढं नेण्याचा निर्णय घेतला आणि लग्न करायचं ठरवलं. तर मित्रांनो, तुम्हाला लाखात एक आमचा दादा ही लोकप्रिय मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.